नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत आहे आणि तुमचे आता प्रश्न काल जे आलेले आहेत मला ते असे आहेत की ताई नोव्हेंबरचा महिना तर निघून गेला पण आम्हाला नोव्हेंबरचं वितरण झालं नाही, आता डिसेंबर सुरुवात झाली, GR कधी येणार आणि आपल्या नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणाला उशीर होणार आहे का, तर आणि उशीर झाला तर किती उशीर होणार, GR कधी येणार, या संदर्भात जेवढ्याही तुमच्या कमेंट होत्या त्या कमेंटचे मी सर्व उत्तर आपल्या लाईव्हमध्ये आता दिलेली आहेत. तर हप्ता कधी येणार आहे नोव्हेंबरचा, किती उशीर होऊ शकतो आणि तो हप्ता तुम्हाला कधी येणार आहे या संदर्भात मी सर्व माहिती दिली. आणि अजून एक थांबा महत्त्वाचा मुद्दा, 2 हप्ते म्हणजे आता आपल्या नोव्हेंबरच्या हप्त्याला उशीर झाला म्हणून डिसेंबर आणि नोव्हेंबर हे 2 हप्ते येतील का, याही तुमच्या कमेंट होत्या, तर त्या तुमच्या कमेंटवर मी उत्तर दिले. आणि एक दवाखान्यासंदर्भात छोटीशी माहिती दिलेली आहे, जर तुम्हाला कुठेही हॉस्पिटलमध्ये काही अडचण येत असेल, बिल भरायला वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काय करायचं आहे त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय. कारण तसंच एका ताईंचा प्रॉब्लेम होता आणि त्यांचा मला फोन आल्यावर मी त्यांना सांगितलं होतं काय करायचं. तर तुम्हालाही अशी काही कधीही भविष्यामध्ये अडचण आली किंवा आता काही अडचण असेल तर नक्कीच ती लाईव्ह बघा, तुम्हाला सांगितलं मी त्याच्यामध्ये काय करायचं आहे ते. तुम्ही व्हिडिओ बघितलात ना की तुम्हाला लक्षात येईल, तुम्ही बघा ते आणि मग जर तुमची काही तशी अडचण असेल तर मला तिथं कमेंट करू शकता. तर ही एक सविस्तर लाईव्ह होती आपली तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवर, नक्कीच ती लाईव्ह पहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.